नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. 26 नोव्हेंबर 2025, वार बुधवार. तर या दिवशी आलेले आहे चंपाषष्टी, जिलाच आपण वांगेसाट असेही म्हणत असतो. चंपाषष्टीला आपण आपल्या घरामध्ये कुळाचार कसा करावा, खंडेराव महाराजांची तळी भंडार कसा करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, काही घरामध्ये घटस्थापना ही केली जाते तर काही ठिकाणी केली जात नाही. तरीही आपल्याला आपल्या कुलदेवताची तळी भरायची असते. तर तळी भरणे हा कुळाचाराचाच एक भाग आहे आणि खंडेराव महाराजांची तळी ही संध्याकाळी भरली जाते, तर काही ठिकाणी सकाळी भरली जाते, पण शक्यतो संध्याकाळीच भरावी. तर तळी कोण कोण भरू शकतो? तर तळी ही कोणीही भरू शकतो. गरोदर असाल तरीही तुम्ही भरू शकता. मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर तुम्ही तळीही भरू नका. तर तुम्ही अशा वेळी कोणत्याही रविवारी तळी भंडार हा करू शकता, पण तळी भंडार हा करावाच, कारण तो कुळाचाराचाच भाग असणार आहे, त्यामुळे आवर्जून करावा. आणि तळी भंडार हा वर्षातून एकदाच केला जातो आणि चंपाषष्टीला तळी भंडार करत आपण असतो आणि त्यामुळे कुलदेवाची सेवा ही आपल्याला चुकवायची नाही. तर तळी कशी भरावी? तर तळी भरण्यासाठी एक ताट घ्यायचं आहे. तर काही ठिकाणी नारळ घेतात तर काही ठिकाणी खोबऱ्याची वाटी वापरतात. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असाल तर त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी लागणार आहे भंडारा म्हणजेच हळद. त्यानंतर हळद ही म्हणजेच भंडारा हा खंडेराव महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यानंतर तुमच्याकडे खंडेराव महाराजांचा टाक असेल किंवा मूर्ती असेल, यापैकी काही नसेल तर तुम्ही खंडेराव स्वरूप सुपारी देखील घेऊ शकता. त्यासोबतच तळी भरण्यासाठी दिवटी आणि बुदली याचाही वापर केला जातो. तर दिवटी ही प्रज्वलित करायची असते आणि त्यामध्ये वात ही कापडी वात बनवायची असते आणि तळी भरताना ती प्रज्वलित करायची असते. तसेच लंगर मिळतो आणि तोही ठेवला जातो. त्यासोबतच कडी असते तर ती देखील ठेवली जाते. तुमच्याकडे या वस्तू असतील तर त्या देखील तुम्ही या ठिकाणी ठेवू शकता. त्यानंतर आपल्याला एक कलश घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्वच्छ पाणी घ्यायचं आहे. त्यासोबतच तळी भरताना प्रथम आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. ताक असेल तर त्यावर आपल्याला अभिषेक करायचा आहे. तुम्ही सुपारी घेणार असेल तर त्यावर देखील आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम पठण करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तळी भरण्यासाठी घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला तांब्यावर आपल्याला जो आपण कलश घेणार आहोत, ज्यामध्ये आपण पाणी भरून घेतलेलं आहे, तर त्या तांब्यावर आपल्याला कुंकवाने 5 रेषा ओढून घ्यायचं आहे. समोरच्या बाजूने एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर एका प्लेटमध्ये थोडीशी हळद ओली करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि ते तांदूळ आपल्याला हळदीचे करायचे आहे. त्यानंतर ताटाच्या मध्यभागी ते थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यावर आपल्याला हा कलश ठेवायचा आहे.
कलशामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं, एक सुपारी टाकायची आहे, हळद कुंकू आणि फुले अर्पण करायची आहे. त्यानंतर त्यावर 5 विड्याची पानं ठेवायची आहे आणि त्यावर जी खोबऱ्याची वाटी आहे तर ती खोबऱ्याची वाटी आपल्याला ठेवायची आहे. खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला थोडासा भंडारा टाकायचा आहे. त्यानंतर कलशाच्या बाजूने आपल्याला 2 विड्याची पानं किंवा ज्या पिवळ्या अक्षता केलेल्या आहेत तर त्या थोड्याशा ठेवायच्या आहे आणि त्यावर खंडेराव महाराजांची मूर्ती टाक असेल किंवा सुपारी असेल तर ती आपल्याला ठेवायची आहे. खंडेराव महाराजांना आपल्याला हळद अर्पण करायची आहे, फूल अर्पण करायचे आहे आणि हे झाल्यावर तळी भरण्यासाठी आपल्याला 5 मुलं लागतात. तर तुम्हाला जर ती भेटली तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही घरातीलच 5 व्यक्तीही तुम्ही घेऊ शकता. म्हणजेच महिला असतील तरीही चालतील. तुम्ही अशी 5 व्यक्ती घ्यायची आहेत आणि जे ताट आपण घेतलेलं आहे तर त्या ताटाला 5ही व्यक्तींनी हात लावायचा आहे. महिला असतील तर महिलांनी डोक्यावर पदर घ्यायचा आहे, पुरुष असतील तर त्यांनी टोपी किंवा टॉवेल डोक्यावर घ्यायचा आहे आणि 5ही व्यक्तींनी या ताटाला धरायचं आहे आणि हा ताट आपल्याला उचलायचा आहे, परत खाली खाली घ्यायचा आहे, पण खाली जमिनीला आपल्याला स्पर्श करायचा नाही. तर असा खाली आणि वर करत आपल्याला खंडेराव महाराजांचा जयघोष करायचा आहे. तर बघा, बोल खंडेराव महाराज की जय, सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामन मोरया, भैरोबाचा चांदोबा, अगडबंब नगारा, सोन्याची जेजुरी, मोत्याचा तुरा, निळा घोडा, पायी तोडा, कमर करगोटा, बेंबी हिरा, गळ्यात कंठी मोहनमाळा, डोईवर शेला, अंगावर शाल, सदा हिलाल, जेजुरी जाई शिकार खेळी, म्हाळसा सुंदरी, आरती करी देवा ओवाळी, नाना परी देवांचा शृंगार, कोठ लागो शिकरा, खंडेरायाचा खडका, भंडाऱ्याचा भडका, बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार. तर असं आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर जे 5 व्यक्ती आहे तर त्या 5 व्यक्तींपैकी एकाने आपल्या डोक्यातील टोपी ही खाली ठेवायची आहे आणि त्यावरती आपल्याला हे ताट ठेवायचं आहे. आणि हे झाल्यावर आपल्याला जी खोबऱ्याची वाटी ठेवलेली आहे तर ती घ्यायची आहे आणि ती आपल्याला हाताने आपल्याला तोडायची आहे आणि त्याचे 5 तुकडे करायचे आहे आणि हे जेजुरीच्या दिशेने 5 पावलं आपल्याला चालायचे आहे. तसेच जी दिवटी आणि बुदली असते तर ती देखील आपल्याला मंदिरामध्ये घेऊन जातात. पण आपल्याला जर मंदिर जवळ नसेल तर तुम्ही ती दिवटी आणि बुदली आपल्या घरापासून 5 पावलं चालायची आहे, ती हातामध्ये घेऊन प्रज्वलित करून हातामध्ये घेऊन आपल्याला 5 पावलं चालायची आहे. आणि जे खोबरं आहे तर ते आपल्याला त्याचे 5 तुकडे जे केलेले आहे तर ते आपल्याला जेजुरीच्या दिशेने आपल्याला फेकायचे आहेत. त्यानंतर नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. तर नैवेद्यामध्ये बाजरीची भाकरी आणि वांग्याचं भरीत याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच ज्याप्रमाणे नवरात्रीमध्ये आपण 14 दिवे हे करत असतो, पुरणाचे 14 दिवे करत असतो, तर असेच दिवे आपल्याला पुरणाचे 14 दिवे या दिवशी देखील करायचे असतात. आणि या पुरणाच्या दिव्यांमध्ये 2 फुलवात मिळून एक आपल्याला करायचे आहे आणि त्याचीच आरती आपल्याला करायची असते.
तळी भरल्यानंतर आरती करायची असते आणि ही पुरणाच्या दिव्यानेच करायची असते. त्यानंतर जे 5 व्यक्ती येतील तर त्यांच्या कपाळी भंडारा लावायचा आहे. तसेच प्रत्येकाच्या डोक्यावर टोपी देखील ठेवायची असते आणि 5 व्यक्ती आहे तर त्यांनाही जो नैवेद्य आपण केलेला आहे तर तो नैवेद्य त्यांनाही द्यायचा आहे. तर बऱ्याच ठिकाणी बारीक अशा चांदक्या बनवल्या जातात आणि त्यावरती जो वांग्याचा भरीत असतो तर तो ठेवला जातो. तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असतील तर त्या पद्धतीने तुम्ही हा नैवेद्य दाखवू शकता. म्हणजेच काही ठिकाणी एकच भाकरी केली जाते आणि त्यावरती किंवा चांदकी एकच केली जाते आणि त्यावरती वांग्याचं भरीत हे ठेवलं जातं आणि त्याचाच नैवेद्य दाखवला जातो. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने करत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर देव कधी ठेवायचे तर घटस्थापना केली असेल तर तुम्ही देव हे सकाळीच हलवले जातात आणि ते हलवून झाल्यानंतर त्या देवांवर देखील अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर त्यांची संध्याकाळी तळी भरायची आहे. तळी भरून झाल्यानंतरच देव हे देवघरामध्ये ठेवावी. अगदी सुपारी देखील ठेवली तरीही तुम्ही अभिषेक करूनच ती सुपारी देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे. आणि अभिषेक करताना एक वेळ पुरुष सुक्तम, एक वेळ स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. आणि अभिषेक झाल्यानंतर तळी भंडार झाल्यानंतरच देव हे आपल्याला देवघरामध्ये ठेवायचे आहे. तर अगदी अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्ही घरच्या घरी देखील खंडेराव महाराजांची तळी ही भरू शकता.